नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये करतोय रेशनच्या तांदळापासून डाळ तांदळाचे मस्त असे कुरकुरीत मसाला डोसे आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. हे बघा, मस्त असा कुरकुरीत इथे डोसा तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता डाळ तांदळाचे कुरकुरीत डोसे तयार करण्यासाठी इथं मी चार वाट्या रेशनचे तांदूळ घेतले. ह्या वाटीने मी मोजून घेतलेले आहेत. तर त्याच वाटीने इथे एक वाटी उडदाची डाळ घेतली, पाव वाटी चण्याची डाळ आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले. तर सर्वात आधी आपण दोन्ही डाळी एकत्र करून घेऊया. चण्याची डाळ घालते मी इथं पाव वाटी, तर त्याच्यामुळे डोसे छान चवीला खमंग असे लागतात आणि कुरकुरीतही मस्त असे होतात. आपलं डोश्याचं पीठ छान फुलून येण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा मेथीदाणे सुद्धा घालायचे. आता तांदूळ आणि डाळ आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बघा, इथे मी दोन तीन पाण्याने डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आणि भरपूर पाणी घातलेलं आहे. डाळ तांदूळ भिजत घालायच्या आधी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती काही धूळ किंवा कीटकनाशकी पावडरी लावलेल्या असतात त्या धुवून स्वच्छ होतात. आता आपल्याला झाकून ठेवायचे आणि चार ते पाच तास चांगलं भिजू द्यायचे. तर इथे मी रेशनचे तांदूळ घेतले, तुम्ही कोणतेही ह्या जागी तांदूळ घेऊ शकता, तुम्ही जे घरामध्ये रोज वापरता ते. आता पाच तास झालेले आहेत, डाळ तांदूळ आपण भिजत घातलं होतं, उघडून बघूया. हे बघा, इथे छान भिजलेलं आहे. आधी आपण डाळ वाटून घेऊया. भिजलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि डाळीमध्ये जे पाणी आहे भिजण्यासाठी आपण घातलेलं त्यातलंच थोडंसं पाणी घेऊन डाळीमध्ये घालूया. थोडं थोडं पाणी घेऊन बारीक अशी आपण डाळ वाटून घेऊया. इथं मी डाळ अगदी अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता उरलेली डाळ सुद्धा अशीच वाटून घेऊया. उरलेली डाळ सुद्धा थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतली. मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथे मी तांदळातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आपण थोडे थोडे तांदूळ त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
आणि थोडंसं पाणी घालून चांगले बारीक असे वाटून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी घालून असे तांदूळ मी अगदी बारीक वाटून घेतलेले. ज्या भांड्यामध्ये आपण वाटलेली डाळ काढली त्यातच हे वाटलेले तांदूळ सुद्धा आपण घालूया आणि थोडं थोडं पाणी घेऊनच उरलेले तांदूळ सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे. जास्त पाणी घालून वाटायचे नाही, नाहीतर आपलं हे डोशाचं पीठ अगदी पातळ होऊन जाईल. डाळ आणि तांदूळ इथे आता सगळं वाटून झाले. मी एकाच भांड्यामध्ये डाळ तांदळाचं वाटलेलं काढलेलं आहे. आता आपण एका पळीने चांगलं एकजीव करून घेऊया. हाताने केलं तरी सुद्धा चालेल. डाळ तांदळाचं पीठ इथे चांगलं असं एकजीव करून घेतलंय. आता सात ते आठ तासांकरता डोशाचं पीठ आपल्याला झाकून उबदार ठिकाणी ठेवायचंय, म्हणजे चांगलं फुलून येईल, किंवा रात्रभर सुद्धा तुम्ही हे पीठ फुलण्यासाठी असं झाकून उबदार ठिकाणी ठेवू शकता. आता आठ ते नऊ तास झालेले आपण डोशाचं पीठ झाकून फुलण्यासाठी ठेवलं होतं. उघडून बघूया. हे बघा, अगदी छान पीठ फुलून वर आलेलं आहे. आपण पीठ एका पळीने चांगलं हलवून घेऊया. छान जाळी सुटलेली आहे पिठाला. आता आपण बटाट्याची भाजी करूया. पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. दोन चमचे तेल घालूया. तेल आता गरम झालंय. अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी चांगले फुलले. अर्धा चमचा उडदाची डाळ घालूया, अर्धा चमचा चण्याची डाळ. सगळी फोडणी चांगली हलवून घ्यायची. आता पाच सहा कढीपत्त्याची पानं घालूया. फोडणीमध्ये हिंग घालूया पाव चमचा. सगळं चांगलं एकदा परतवून घेऊया. आता आलं लसूण मिरचीचा दोन चमचे ठेचा घालूया. आता सगळं चांगलं परतवून घेऊया तेलावरती. आता चिरून घेतलेला कांदा घालूया. मी मध्यम आकाराचे दोन कांदे इथे उभे चिरून घेतले. कांदा चांगला फोडणीवरती परतवून घेऊया. आता चांगला कांदा इथे मी दोन तीन मिनिटं परतवून घेतलेला आहे. हलकासा सोनेरी झालेला आहे. चांगला कांदा भाजण्यासाठी आपण चवीनुसार आधीच मीठ घालूया आणि पाव चमच्यावरून हळद सुद्धा घालूया. सगळं चांगलं आपण मिसळून घेऊया. कांदा चांगला परतण्यासाठी गॅस अगदी बारीक करून झाकण घालूया दोन तीन मिनिटांकरता. आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया. सगळा कांदा चांगला हलवून घेऊया. हे बघा, छान इथे कांदा आपला मऊ झालेला आहे, शिजलेला आहे चांगला. डोश्याचा मसाला छान असा मऊसूद असतो. तर इथे मी भाजी करण्यासाठी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून हाताने कुस्करून घेतलेले ते घालूया.
आणि सगळं चांगलं परतवून घेऊया. भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी परतताना उलटण्याने थोडासा बटाटा आणखी चांगला असा मऊ करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं चांगली भाजी परतवून घ्यायची. बटाट्याची भाजी चांगली दोन तीन मिनिटं परतवून घेतली आणि उलटण्याने अशी बारीक कुस्करून सुद्धा घेतली परतताना. आता ही मसाला डोश्याची भाजी थोडीशी ओलसर असते, तर त्याच्यासाठी आपण दोन चमचे पाणी घालूया आणि सगळी भाजी चांगली मिसळून घेऊया. आता गॅस अगदी बारीक करून भाजीवरती झाकण घालायचं आहे आणि चार पाच मिनिटं चांगली भाजी मऊसूद अशी शिजवून घ्यायची. पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया. वरून चिरलेली कोथिंबीर घालूया. भाजी आता चांगली मिसळून घेऊया. आता मिनिटभर कोथिंबीर घातल्यानंतर आणखी बटाट्याची भाजी चांगली परतवून घेतली. घातलेलं पाणीसुद्धा संपूर्णपणे आटलेलं आहे आणि इथे डोशाचा मऊसूद असा मसाला आपला तयार झालेला आहे. या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं खरवडून घेतलेलं घालूया. आता इथे मी चार पाच कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून ते घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या घालू शकता. दोन आल्याचे तुकडे, दोन तीन लसूण पाकळ्या, चमच्याभर डाळवं घालूया. दळलेली एक चमचा साखर घालूया, म्हणजे चटणीला छान अशी गोडसर चव येईल. चटणीला आंबटपणा येण्यासाठी एक चमचाभर लिंबाचा रस घेतलाय, तोही घालूया. तुम्ही इथे दहीसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं पाणी घालून बारीक अशी चटणी वाटून घेऊया. जर तुम्हाला कोथिंबीर पुदिना घालायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. इथे मी थोडंसं पाणी घालून अशी बारीक चटणी वाटून घेतली. तुम्ही ही चटणी जास्तीचं पाणी घालून पातळसुद्धा करू शकता किंवा अशी दाटसरसुद्धा करू शकता. आता चटणीच्या फोडणीसाठी फोडणीच्या भांड्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालंय. पाव चमचा मोहरी घालूया, पाव चमचा जिरं, पाव चमचा उडदाची डाळ, पाव चमचा चण्याची डाळ, कढीपत्ता आणि एक सुकी मिरची तोडून घालूया. चिमूटभर हिंग घालूया. आता कडकडीत फोडणी चटणीवरती घालूया.
फोडणीमध्ये चटणी चांगली हलवून घ्यायची. आपली इथं खोबऱ्याची चटणी तयार झाली. आता डोसे करण्यासाठी इथे मी डोश्याचं पीठ लागणार आहे तेवढंच एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. चवीनुसार पिठामध्ये मीठ घालूया. आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालूया आणि डोसा आपल्याला पसरवून घेता येईल ह्या पद्धतीने सैलसर असं पीठ करून घेऊया. आता डोसे करण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आपण थोडंसं वरून तव्याला तेल लावून घेऊया. गॅस अगदी बारीक करून आपण डोश्याचं पीठ तव्यावरती घालूया. हलक्या हाताने चांगलं पसरवून घेऊया. आता गॅस फास्ट करायचा आणि डोसा आपल्याला सोनेरी रंगावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा वरून डोसा सुकल्यासारखा झालाय, आपण थोडंसं वरून तेल लावून घेऊया. कडेने सुद्धा अगदी थोडंसं असं तेल घालायचं. हे बघा, कडेने डोसा सुटायला लागलेला आहे आणि मध्ये हलकासा रंग आलेला आहे डोश्याला. सगळ्या बाजूने छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बारीक करून आपण डोसा काढून घेऊया. हे बघा, आता दुसरा डोसा घालताना थोडंसं तव्यावरती पाणी घालूया आणि सुती कापडाने पुसून घेऊया, म्हणजे आपल्याला दुसरा डोसा चांगला पसरवून घेता येईल. डोश्याचं पीठ चांगलं हलवून घ्यायचं डोसा घालायच्या आधी. आता गॅस थोडासा मोठा करून आपण कडेने तेल थोडंसं घालूया. डोसा वरून सुकल्यासारखा झालेला आहे, वरून थोडंसं तेल सुद्धा लावूया. हे बघा, दोन तीन मिनिटानंतर कडेने चांगला डोसा सुटायला लागलेला आहे आणि मध्ये सु सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हॉटेलमध्ये जसा डोसा देतात तसा तयार करूया. थोडीशी बटाट्याची भाजी भरूया मध्ये आणि डोसा काढून घेऊया.
हे बघा, अगदी मस्त रंग आलेला आहे डोश्याला आणि छान कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, नाश्त्यासाठी डाळ तांदळाचे मसाला डोसे इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा, जाळीदार आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. सोबतच आपण बटाट्याची भाजी आणि ओल्या खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नाश्त्यासाठी असे डाळ तांदळाचे मस्त जाळीदार कुरकुरीत डोसे करून बघा. तुम्ही डोसे केल्यानंतर ते कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.